इतके मस्तावलेले आहेत का तुम्ही? इतके माजलेले आहेत का तुम्ही? याचा हिशोब घेतला जाईल.
ठीक आहे, या ठिकाणी समाजासाठी रात्रंदिवस अहोरात्र झगडणारे नानासाहेब उपाडे या ठिकाणी त्यांच्याशी आपण चर्चा करू.
आज आमचा चळवळीतला या ठिकाणी अभिजित नावाचा मुलगा तुम्ही कामाला म्हणून शेतात बोलविला आणि कामाला म्हणून शेतात बोलविला असताना तुम्ही इतकं हलगर्जीपणानं वागता, इतके मस्तावलेले आहेत का तुम्ही? इतके माजलेले आहेत का तुम्ही? याचा हिशोब घेतला जाईल. तुम्ही माणुसकी म्हणून जर या ठिकाणी येऊन बोलत जर नसताल, परिवाराची भेट घेत नसताल किंवा काही जर तुम्ही सहकार्य करीत नसताल तर तुमचा हा मस्तावलेपणा आम्ही सर्व समाज बांधव जिरवल्याशिवाय राहणार नाही. मांगा महाराचे माणसं म्हणजे काय कुत्रे मांजरात जमा आहेत का? इथं कामाला तुम्ही रोजगारी लावलेले असताना तुम्ही शेतात लावलेलं, जनावराला लावलेलं, जनावराची निर्घृण हत्या करण्यासाठी लावलेलं करंट जर तुम्ही जर बंद करून जर तुम्ही जर माणसं लावित नाही म्हणजे षडयंत्र करून तुम्ही माणसं धाडता का इथं कामाला? लवकरात लवकर प्रशासनाला बी आमची विनंती आहे की लवकरात लवकर जो इथला शेतकरी आहे, जो येलाले आहे तो शेतकरी आहे, त्या शेतकऱ्याला लवकरात लवकर इथं बोलवून घ्यावं, घरच्यांच्या सगळ्यांच्या समोर बोलू द्यावं आणि यातून काय मार्ग निघतोय बघावं, एवढी विनंती आहे आमची शासनाला पण आणि त्या शेतकऱ्याला पण.
तर अशा पद्धतीनं कुत्र्या मांजरासारखं किंवा म्हणजे अतिशय विटंबना करून आणि मेल्यानंतरही त्याचा सौदा केला जातो, असं म्हणजे जीवाची काहीच म्हणजे पर्वा म्हणजे काही नाही, किंमत नाही, अशीच या ठिकाणी परिस्थिती दिसून येत आहे. या.